हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज केला होता पावभाजीचा बेत, कारण आज होती बिशी आमच्याकडे. तर बिशीसाठी आम्ही बनवली होती पावभाजी आज. जवळजवळ वीस पंचवीस लोके खातील एवढी पावभाजी आम्हाला बनवायची होती. तर पहिले आम्ही दहा बारा कांदे चिरून घेतले आणि त्याच्यामध्ये कढईत टाकले आणि त्याच्यानंतर मग तेल टाकलं, तर छानसं परतून घेतलं. कांदा भाजतोय, कांदा भाजला की मग त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. कांद्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असा कांदा भाजायचा आहे. त्यानंतर मीठ टाकायचं त्याच्यामध्ये चवीनुसार आणि हळद टाकायची आहे आणि परत परतायचं आहे कांद्याला आपल्याला चांगला त्याला तेल सुटेपर्यंत कांद्याला छान असं शिजवून घ्यायचं किंवा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत छान असे. कांदाही भाजतो इकडे छान असा आपला. कांदा परतलेला आहे तर मी त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड केलेली आहे. तुम्ही कसा कांदा टाकता, टोमॅटो टाकता हे नक्की सांगा. तर टोमॅटो छान असे भाजून घ्यायचं आहे आपल्याला, परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बादशाचा पावभाजी मसाला ॲड करायचा आहे. चला तर मी तो ॲड करते पावभाजी मसाला, कारण मेन इन्ग्रेडियंट आपला पावभाजी मसाला असणार आहे ना. तर पावभाजी मसाला ॲड करून घेते मी त्याच्यामध्ये आणि छान असा कांदा परत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा किती छान दिसते ना, मस्त चमचमीत. चला कांदा छान असा परतलेला आहे, कांद्याला तेल सुटलेलं आहे किंवा आपल्या त्या प्युरीला मसाल्याला तेल सुटलेलं आहे. कांदा परतला की त्याच्यामध्ये आम्ही लाल तिखट चटणी पावडर ॲड करणार आहोत. दोन ते तीन चमचे तुम्ही ॲड करू शकता तिखटानुसार, आपल्या चवीनुसार. आणि त्याच्यानंतर परत छान असं परतून घ्यायचं आहे सगळ्याला, आपलं चटणी सगळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
इथे मी ज्या काही भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत ते दाखवते. ते आपल्याला स्मॅश करून त्या प्युरीमध्ये टाकायचे आहेत, त्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत. आणि एका साईडला मी वाटाणा वेगळा शिजवला होता, तोही सुद्धा मला ॲड करायचा आहे. तर मी पहिलं स्मॅश करून घेतलं सगळं आणि त्यानंतर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवू शकता. आम्ही लास्टला मिक्सरमध्ये फिरवलं कारण आम्हाला खूपच घाई होती, गडबड होती. सो स्मॅश करूनही छान लागतं आणि मिक्सरमध्ये फिरवूनही छान लागतं. त्यानंतर आता आपण मसाल्यामध्ये जे वाटाणा शिजवून घेतला होता तो मिक्सरमध्ये पेस्ट करून घातलेला आहे त्याच्यामध्ये आणि परतून घ्यायचं मग परत. हां, कारण वाटाणा वेगळा शिजवला होता तर तो पहिला टाकून घेतला आपण आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या भाज्या ज्या शिजवलेल्या आहेत त्या आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर इकडे मी स्मॅश करून घेते आहे सगळं आणि स्मॅश झाले की आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हो, पहिल्यांदा मी बीट चांगला बारीक करून घेतला होता, तो बीटाची प्युरी मी ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये, कारण बीटानं टेस्ट आणि कलर पण छान येतो पावभाजीला आणि बीट तर आपल्यासाठी किती उपयुक्त आहे हे तुम्हाला माहितीच आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही आहेच. त्यानंतर सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या पेस्ट करून घेतल्या मिक्सरमध्ये आणि त्याही ॲड करत गेले आणि मग छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला परत. एक छान असं त्याला उकळी येईल अशी आणि तोपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर कांद्यामध्ये प्युरीमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, प्रत्येक भाज्या एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्या पाहिजे तोपर्यंत आपल्याला ते हलवायचं आहे. तर बघा किती सुंदर दिसते भाजी ना. त्याच्यामध्ये थोडं पाणी पण ॲड केलेलं आहे, जे आपण कुकरमध्ये शिजवलं होतं त्याच्यामध्ये पाणी घालून ते त्याच्यामध्ये ओतलेलं आहे. तर जास्त पाण्याची पण गरज नाही, तेवढंच जोड थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे. ह्याच्यात आपण अमूल बटर ॲड करणार आहोत. चला तर मी बाहेरची तुम्हाला मजा दाखवते थोडी. तर इकडे आध्याचे पप्पा सर्वांना काहीतरी सांगत होते आणि मी शूट करत होते, तर सगळ्यांचं लक्ष कॅमेराकडे गेलं. तर परत मी म्हटलं चला एखादी सेल्फी घेऊया. एवढे पाव मी आणले होते, अजून आणायचे होते, तात्पुरते मी एवढे दाखवले. त्यानंतर ही बघा पावभाजी आपली रेडी झाली. मस्त कोथिंबीर फेकून मारलेली आहे त्याच्यावरती आणि कांदा चिरून घेतला. तर आईनी पाव भाजून घेतले आणि आज स्पेशल मोग मोदकही केले होते स्वीट डिश म्हणून. आणि चला तर मग आपली पावभाजी रेडी आहे. सर्व करतात तर मी त्याला शूट करते. तर कांदा टाकला, पावभाजी घेतली. आईंचं म्हणणं होतं की कोथिंबीर आपण कांद्यावरही थोडीशी टाकावी, तर म्हटलं चला टाकून घ्या. त्यानंतर पाव ठेवले आणि पावानंतर आपला स्पेशल डिश मोदकसुद्धा आपल्या प्लेटमध्ये आलेला आहे आणि आपली पावभाजी रेडी झालेली आहे. कशी दिसते मस्त ना. तर सगळ्या बायकांना भरपूर जर येणार होत्या, थोड्या आलेल्या त्यांना आम्ही वाढून घेतलं पटकन. तर म्हटलं खाऊन सांगा कशी झाली आणि तुमचं एखादा शूट करते, तर ती नको नको असं म्हणत होतात, कारण गावाकडची लोकं माहिती आहे ना तुम्हाला की त्यांना नाही आवडत फोटो वगैरे काढायला. तरीही मी फोटो काढून घेतला.
त्यानंतर भांडी घासली सगळी, कारण खूप भांडी पडलेली. तर मी पटापटा थोडे होतील तसे भांडी घासून घेतले आणि त्यानंतर माझा दिवस मी संपवायचा प्रयत्न केला. भांडी झाली. चला बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर कसे मस्त ना, छान झाला ना. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, see you.